रोजगार हमी योजनेचे मस्टर काढण्यासाठी पैशाची मागणी केल्या जाते. त्यामुळे अशी ही रोजगार हमी योजना सरकारने बंद करावी, अशी मागणी एका संतप्त झालेल्या शेतकऱ्याने केली आहे. अशी मागणी करणाऱ्या शेतकऱ्याचा व्हिडिओ आज समाज माध्यमावर चांगलाच व्हायरल झाला आहे. व्हायरल व्हिडिओतून या शेतकऱ्याने रोजगार हमी योजनेची पोलखोल केली. व्हायरल व्हिडिओतील शेतकरी हा कापसी कोपरी येथील असल्याचं सांगण्यात येत असून हा व्हिडिओ यवतमाळच्या घाटंजी पंचायत समितीच्या मनरेगा विभागात रेकॉर्ड करण्यात आला असल्याचं समोर येत आहे. व्हायरल व्हिडिओची दखल ही घाटंजीचे तहसीलदार विजय साळवे यांनी घेतली आहे. व्हायरल व्हिडिओमधून संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी काय भावना आणि आरोप केलेत, पाहूयात.
संडास बांधून पैसे देत नाही आडे साहेब आहे. अशा हकीकत आहे मॅडम तजून आहो आम्ही.
रोजगार हमीतले पैसे निघाले का?
नाही निघले, तजून गेलो या रोजगार हमीले. कलेक्टरले जाऊन बोलावं लागते. रोजगार हमीच 2400 रुपये दिले भाऊ रोजगार सेवकाला दोन मस्टर काढायचे म्हणे.
2400 रुपये देऊन पैसे नाही निघाले.
18,000 रुपये अजून 24 रुपये देऊन गेलो मी. बस मॅडम 200 घेते म्हणे, ते साहेब 200 घेते म्हणे. असं खरी गोष्ट आहे. ते देवाला माहीत मॅडम. रोजगार सेवक सांगे आम्ही कबूल करून देतो इथं. हा, आमचं सत्य होईल, करा टेप, काही नाही. पण हे रोजगार हमीची योजना बोगस आहे याच्यात.
का म्हटलं दादा तुम्ही?
हा, आपल्याला तेल भेटत नाही इच्छा साहेब बियर पेते.
का म्हणताय?
हे रोजगार हमीची योजना बंद करायची.
संध्याकाळी.
सरकारनं पैसे वाजवत तेवढे पैसेच कमी करायचे, पण रोजगार हमी बंद करायची. अगं फालतू योजना आहे, फालतू योजना आहे.
डोकसलगी.
15,000 द्यायचे, 10,000 द्यायचे, पण नगदीमध्ये देऊन द्यायचे. 5,000 आपल्याला हे करणं येईल, द्यायचा खर्च येत आहे. ह्या लोकांना द्यायचा खर्च येत आहे 5,000 रुपये. रोजगार सेवक मॅडम फाडम साहेब हे ते संडास आहे म्हणते, ठेकेदाराला पैसे देत आहे आणि ज्यानं ओरिजिनल संडास बांधला त्याला पैसे देत नाही ते आडे साहेब. हकीकत अशी आहे भाऊ. काय करता, कोणाचं राज्य आलं तर?
Right right.